फक्त दोन वाटी बेसन पीठ वापरून अर्धा किलो परफेक्ट dhokala तयार. आपण प्रत्येकानेच घरामध्ये dhokala ट्राय करून बघितला असेल. कधी ढोकळ्याला जाळी पडत नाही, तर कधी dhokala व्यवस्थित शिजत नाही, कधी फुगत नाही, कधी कधी dhokala कच्चा राहतो. आज आपण dhokala बनवण्याच्या सर्व टिप्स बघणार आहोत. कुणीही कधीही dhokala बनवला तरी परफेक्ट dhokala बनवून तयार होईल आणि आतपर्यंत ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. घरातीलच सामान वापरून परफेक्ट dhokala आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला एक कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाणसुद्धा सेट करून घेऊ शकता. आणि घरामध्ये या पद्धतीचे तीन प्रकारचे चमचे असतात, त्यातील या साईजचा जो चमचा आहे तो घ्यायचा आणि तीन चमचे साखर घ्यायची आहे. चमचा खूप मोठा आणि खूप छोटा घ्यायचा नाही, मीडियम साईजचा चमचा आहे. तीन चमचे साखर आहे. आपण जी चहाला साखर वापरतो ती साखर घेतलेली आहे. अर्धा चमचा खाण्याचं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीचं सायट्रिक ॲसिड असतं. साखरेच्या जाड दाण्याप्रमाणे सायट्रिक ॲसिडचं टेक्स्चर असतं आणि सायट्रिक ॲसिडलाच लिंबूसत्वसुद्धा म्हटलं जातं. तर सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे. आपण स्वयंपाकाला जे तेल वापरतो तेच तेल दोन चमचे भरून घ्यायचे आहे. ज्या चमच्याने आपण साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ घेतलेलं आहे त्याच चमच्याने दोन चमचे भरून तेल घ्यायचं आहे. फक्त तेलाला खूप वास असेल तर ते तेल घ्यायचं नाही, ज्या तेलाला कुठलाही वास नाही ते तेल घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये आपल्याला सर्व सामान किंवा साखर, मीठ, सायट्रिक ॲसिड मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने dhokala बनवून बघा, थोडासा वेळ लागेल मात्र dhokala परफेक्ट तयार होणार आहे. इथे पाण्यामध्ये साखर मिक्स झालेली आहे. तुमच्याजवळ वेळ असेल तर पाण्यामध्ये सर्व सामान टाकून दहा मिनिटं ठेवायचं, म्हणजे सर्व सामान पाण्यामध्ये मिक्स होईल आणि नंतर मिक्स करून घ्यायचं. एक कप पाण्यासाठी दोन कप बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना गाळूनच घ्यायचं आहे. तर मी सुद्धा विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे. वरच्यावर कप भरून घेतलेला आहे. अजिबात दाबून दाबून बेसन पीठ कपामध्ये भरलेलं नाही. घरामध्ये एखादं फुलपात्र असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण सेट करून घेऊ शकता. आणि बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे. गाळल्यामुळे किंवा चाळून घेतल्यामुळे dhokala फ्लफी होण्यास मदत होते. बेसन पीठ चाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं तयार करून ठेवलेलं पाण्याचं मिश्रण टाकायचं आणि पीठ मिक्स करून घ्यायचं. आपण जे पाणी तयार केलेलं आहे तेच पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, दुसरं कुठलंही पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि मिक्स करत जायचं. साखरेचं जेवढं पाणी आपण तयार करून ठेवलेलं होतं थोडं थोडं करत सर्व पाणी इथे घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तुमचं बॅटर खूप घट्ट झालं असेल तर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे रूम टेम्परेचरचं पाणी टाकू शकता आणि या पद्धतीने पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि एक मिनिट हे मिश्रण फेटून घ्यायचं. बघत असाल इतपत पातळ बॅटर तयार केलेलं आहे. पाच मिनिटं हे मिश्रण आता साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत dhokala शिजवण्यासाठी जे भांडं घ्यायचं आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी ते केक टीनच घेतलेलं आहे, त्याला आतून दोन तीन चमचे तेल लावून घ्यायचं. कुकरचा डब्बा, चहाचं स्टीलचं पातेलं असेल तर ते घेतलं तरी चालेल. फक्त आतून त्याला सगळ्या साईडला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा खाली चिटकत नाही. मी ते तीन चमचे तेल लावून घेतलेलं आहे. सर्व साईडला तेल लावलं आणि ज्या भांड्यामध्ये ढोकळा बेक करायचा आहे ते भांडं थोडंसं खोलगट घ्यायचं आणि त्याच्या आतमध्ये रिंग ठेवायची आणि त्या रिंगच्या वरती आपल्याला ज्याच्यामध्ये ढोकळा शिजवायचा आहे ते भांडं ठेवून बघायचं. व्यवस्थित मोठ्या भांड्यामध्ये ढोकळा तयार करायचं भांडं बसलं पाहिजे, हे सर्व आधी चेक करून घ्यायचं. आता पाण्यामध्ये जी रिंग ठेवलेली आहे तितकंच पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकला, पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. आता इथे पुन्हा ढोकळ्याचं मिश्रण एक मिनटं फेटून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला ज्या चमच्याने साखर घेतलेली आहे त्याच चमच्याने अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. फक्त खाण्याचा सोडाच टाकणार आहोत, बेकिंग पावडर टाकायची नाही. आता ढोकळा फुलण्यासाठी आपल्याला सोडा आवश्यक आहे. सोडा टाकला नाही तर ढोकळा फुगणार नाही, फुलणार नाही. सोडा टाकल्यानंतर मिश्रण पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि बघत असाल एखाद्या क्रीमप्रमाणे मिश्रण तयार झालेलं आहे. जे बॅटर तयार केलेलं आहे त्याच्या डबल बॅटर तयार झालेलं आहे आणि चांगलं फ्लफी बॅटर तयार झाल्यानंतर लगेच केक टीनमध्ये हे बॅटर टाकायचं आणि ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बॅटर बघा भरपूर असं फुललेलं आहे. साईडला असलेलं बेसन पीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघत असाल एकदम क्रीम फॉर्ममध्ये बेसन पीठ तयार झालेलं आहे. बेसन पिठाचं टेक्स्चर बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बेसन पीठ किती फुगलेलं आहे आणि भरपूर असं हलकं झालेलं आहे. खूपसुद्धा फुगल्यानंतर बेसन पिठाला फिरवायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही. इथे फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला बेसन पिठाचं टेक्स्चर दाखवलेलं आहे की बेसन पीठ किती फुगलेलं आहे आणि साईडला बघा बेसन पिठाची रिबन कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. इतपत बेसन पीठ फुलल्यानंतर आणखीन बेसन पीठला मिक्स करायचं नाही. लगेच तेल लावलेल्या केक टीनमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याच्यामध्ये सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॅटर फुलल्यानंतर जास्त वेळ हे बॅटर ठेवायचं नाही. लगेच ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आणि लगेच ढोकळा शिजण्यासाठी ठेवायचा आहे. त्यासाठी पाणी आधीच गरम ठेवायचं आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित फुलेल, फुगेल, जाळीदार आणि फ्लफी बनेल. ढोकळा बनवण्याची ही ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ढोकळ्याचं बॅटर भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर भांडं व्यवस्थित टॅप करायचं, म्हणजे खाली कुठे रिकामी जागा असेल तर ती भरेल आणि खालपर्यंत ढोकळा व्यवस्थित तयार होईल. आता इथे ढोकळ्यासाठी ठेवलेलं पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये ढोकळ्याचा डब्बा ठेवायचा किंवा ढोकळ्याचा जो मोल्ड आहे तो ठेवायचा आणि वरतून झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवरती वीस मिनिटं ढोकळा शिजवून घ्यायचा. वीस मिनिटांमध्ये ढोकळा अजिबात खोलून बघायचा नाही, नाहीतर त्यातली वाफ निघून जाते आणि ढोकळा व्यवस्थित शिजत नाही. बराच वेळेस ढोकळा शिजताना वरचं जे झाकण आहे ते साईडला जातं, वाफ बाहेर निघते आणि तेव्हासुद्धा ढोकळा शिजत नाही.
म्हणून ढोकळा शिजताना लक्ष द्यायचं, त्यातील वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. ढोकळ्याचं गोड पाणी बनवण्यासाठी एक चमचा तेलामध्ये दोन चमचे मोहरी घेतलेली आहे. मोहरी थोडीशी जास्त घेतली. भरपूर कढीपत्ता आणि चार हिरव्या मिरच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर पाव चमचा हिंगसुद्धा टाकलेला आहे आणि इथे फोडणी तयार करून घ्यायची. मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या की त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. मला इथे थोडंसं तिखट पाणी करायचं आहे म्हणून मिरच्यांचं प्रमाण जास्त ठेवलं. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर मिरच्यांचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. अर्धा कप पाणी टाकलं, दोन चमचे साखर टाकली आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि अर्धा लिंबाचा किंवा एक चमचाभर लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि या पाण्याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. एक तारेची चाचणी वगैरे आपल्याला काही करायचं नाही, फक्त पाणीला उकळी आली की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे पाणी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एकदमसुद्धा थंडगार पाणी तयार करायचं नाही, फक्त थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करायची. इथे वीस मिनिटं झालेले आहेत. काचेच्या झाकणमधून वाफ जात होती म्हणून मी दुसरं झाकण झाकलं आणि त्याच्यावरती छोटा खलबत्ता ठेवला, वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. आणि बघा ढोकळा मस्त शिजलेला आहे. मध्ये थोडासा तुम्हाला कच्चा वाटत असेल मात्र तो कच्चा नाही, तिथे जे झाकण झाकलेलं होतं त्याचा घाम पडलेला आहे. आता हा ढोकळा थंड होऊ द्यायचा आणि बघा ढोकळा मस्त तयार झालेला आहे. इथे तुम्ही टूथपिकसुद्धा टाकून बघू शकता किंवा सुरीसुद्धा टाकून चेक करून घेऊ शकता. हाताला ढोकळा चिटकत नाही म्हणजे ढोकळा चांगला शिजलेला आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि नंतरच याच्या ज्या साईड्स आहेत त्या सुरीने मोकळ्या करायच्या आणि ढोकळा काढून घ्यायचा. तुम्ही गरम गरमच ढोकळा काढण्याचा प्रयत्न केला तर ढोकळ्याचे तुकडे होणार आहेत, म्हणून ढोकळा झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं तरी त्याला थंड होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्या ज्या साईड्स आहेत त्या रिमूव्ह करायच्या. सगळ्या साईड्सने ढोकळा काढून झाला की बघा इथे जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित मोकळे करायचे. बऱ्याच वेळेस जे कॉर्नर असतात किंवा कोपरे असतात तिथे ढोकळा चिटकून बसलेला असतो. आणि नंतर त्याच्यावरती एखादं ताट किंवा चॉपिंग बोर्ड ठेवायचा आणि या पद्धतीने पलटी करत ढोकळा काढून घ्यायचा. आणि बघा जे ढोकळ्याचं भांडं आहे त्याला खालच्या साईडला चांगलं तेल लावलं होतं म्हणून ढोकळा कुठेही चिटकला नाही आणि ढोकळा चांगला शिजलेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा बघा परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्याची जाळी बघत असाल, खालपर्यंत जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. बराच वेळेस आपण ढोकळ्यामध्ये हळद टाकतो आणि त्या हळदीमुळे आणि सोड्याच्या मिश्रणामुळे ढोकळ्यावरती लाल लाल कलरचे डाग पडतात, म्हणून ढोकळा तयार करताना हळदीचा वापर करायचा नाही. आता ढोकळा थंड झाल्यानंतर कापून घ्यायचा. खूपसुद्धा थंड नाही, थोडासा किंवा हलकासा ढोकळा गरम आहे त्यावेळेस त्याला कापून घ्यायचं. आपल्याला आवडतात त्या शेपमध्ये कट करायचं. आता इथे ढोकळ्याचे सगळे पीस कापताना सुद्धा दाखवलेला आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला, मात्र बऱ्याच जणांना छोट्या मोठ्या ज्या शंका असतात त्या क्लिअर होण्यासाठी सगळ्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि ढोकळ्याला जाळी बघा, त्यावरून समजत असेल परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा थोडासा दाबून बघायचा, दाबल्यानंतर तो पुन्हा त्याच्या ओरिजिनल लेवलमध्ये येत असेल तर ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. आणि हात लावून किंवा बघूनच समजतं की ढोकळा किती छान तयार झालेला आहे.
आता या ढोकळ्यावरती आपल्याला तयार केलेलं गोड पाणी टाकायचं. ढोकळ्याला जर जाळी पडली असेल किंवा ढोकळ्याच्या आतमध्ये या पद्धतीचे छोटे छोटे छिद्रे तयार झालेले असतील तरच ढोकळ्यामध्ये गोड पाणी मुरतं आणि त्यामुळेच तो ढोकळा आणखीन फ्लफी आणि आणखीन जाळीदार तयार होतो. जेवढं शक्य आहे तेवढं समजून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. इथे मोठ्या ट्रेमध्ये सर्व ढोकळा काढून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती गोड पाणी टाकून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार कोथिंबीर आवडत असेल तर ओलं खोबरंसुद्धा किसून टाकायचं आहे. मी इथे फक्त अर्धा ग्लास पाणी तयार केलेलं आहे. तुम्हाला ढोकळ्यामध्ये जास्त गोड पाणी आवडत असेल तर आणखी थोडंसं जास्त पाणी तयार करून घेतलं तरी चालेल. आणि इथे आपला ढोकळा तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकली, थोडंसं ओलं खोबरं टाकलं आणि ढोकळ्यावरती गोड पाणी टाकल्या टाकल्या सुद्धा ढोकळा लगेच खायचा नाही. पाणी मुरण्यासाठी पाच ते दहा मिनटं ढोकळा ठेवायचा आणि नंतरच ढोकळा खायचा. आपण ज्यावेळेस स्वीट होममधून किंवा दुकानामधून ढोकळा विकत आणतो तर बघा त्याच्यावरती पाणी टाकून जवळपास अर्धा ते एक तास झालेला असतो किंवा आणखीन जास्त वेळ झालेला असतो आणि नंतर आपण तो ढोकळा विकत घेतो. म्हणजे तोपर्यंत त्या ढोकळ्यामध्ये सर्व गोड पाणी मुरलेलं असतं. मात्र आपण घरी ढोकळा बनवला की त्याच्यावरती पाणी टाकतो आणि लगेच खाण्याची घाई करतो. ढोकळ्यावरती पाणी टाकताना ढोकळा थोडासा कोमट हवा आणि जे पाणी टाकणार आहोत ते सुद्धा थोडंसं कोमट टाकायचं, म्हणजे आतपर्यंत ढोकळ्यामध्ये पाणी मुरेल. आणि इथे बघा मस्त घरच्या घरी परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. मी याच्यावरती आणखीन पाणी टाकून घेतलं आणि ढोकळ्यावरती पाणी टाकून आता टोटल सात मिनटं झालेले आहेत. आणि बघा या पद्धतीने आतपर्यंत ढोकळ्याला जाळी तयार झालेली आहे. आतपर्यंत ढोकळ्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ढोकळा नक्की ट्राय करून बघा, तुमचासुद्धा ढोकळा परफेक्ट तयार होईल. ढोकळ्यासाठी परफेक्ट मेजरमेंट हवं, त्या मेजरमेंटने आणि त्या टायमिंगमध्ये जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा घरच्या घरी बनवलेला ढोकळासुद्धा परफेक्ट मार्केटसारखा तयार होणार आहे. ढोकळ्याच्या सर्व साईड्स बघा जाळीदार तयार झालेल्या आहेत आणि एकदम हलका फुलका हा ढोकळा तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून बघा. काही जण कमेंटमध्ये म्हणतात की खूप बडबड केली, मात्र तसं नाही. जे पहिल्यांदा स्वयंपाक करणारे आहेत, रेसिपी बनवणारे आहेत त्यांच्यासाठी बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या असतात. आणि इथे बघा ढोकळ्याच्या सर्व साईड आणि आतमध्ये सुद्धा ढोकळा तोडून दाखवते. आतपर्यंत जाळीदार ढोकळा तयार आहे, कुठेही ढोकळा कच्चा राहिलेला नाही. बऱ्याच जणांना इनो आवडत नाही, इनो चालत नाही, ते या पद्धतीने सोडा वापरून ढोकळा बनवून बघा. फक्त हिरवी चटणीची मी रेसिपी इथे पोस्ट केली नाही कारण व्हिडिओ आणखीन मोठा होईल. ट्राय करून बघा. ढोकळ्यासंदर्भात काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. गोड पाणी तळलेल्या हिरवी मिरचीबरोबर ढोकळा एन्जॉय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.